माझे नाव शेख आमना साबीर. शाळेचे नाव Bharat vidyalay Dharashiv. ही पुस्तक संत तुकाराम डॉक्टर भगवान कुंजीरकर. ही पुस्तक खूप छान आहे. ही पुस्तकात तुकाराम यांची माहिती दिलेली आहे. मला हे पुस्तक खूप आवडलं. मला या पुस्तकात संतांची माहिती मिळालेली आहे.
माझे नाव काझी असबा अझर. माझे शाळेचे नाव Bharat vidyalay Dharashiv. सावता माळी डॉक्टर भगवान कुंजीरकर. मी ही पुस्तक वाचले. मला या पुस्तकात डॉक्टर भगवान कुंजीरकर यांच्याबद्दल खूप शिकायला.
मी हे ग्रंथालय पुस्तक वाचलं बाबासाहेब आंबेडकरांचं. मला त्यांचे विचार आवडले आणि त्यांचे चरित्र पण आवडले. डॉक्टर बाबासाहेबांनी संविधान लिहिले. डॉक्टर बाबासाहेबांना त्यांना पण पुस्तक वाचण्याची खूप आवड होती. त्यांच्या चरित्रातून मी खूप काही शिकलेले आहे. बाबासाहेबांनी आपल्यासाठी शिक्षण केलं, पुस्तके केले आणि संविधानासाठी पण ते केले, लिहिले. त्यांच्यासारखंच मी पण करणार आहे. पुस्तके वाचणार, ग्रंथालयात येणार, पुस्तके घेऊन जाणार.
रत्नागिरी जिल्ह्यातील मंडळापूर्वी 5 मौला आंबेडकरांनी नाव.
माझं नाव ठवरे सोनाली समोर. हे मी आज पुस्तक वाचलेलं आहे. हे त्यामधले वर्ण आहेत ना, ती मी तुम्हाला स्पष्ट करणार आहे. गोष्ट एका चपलीची. बाबा भांड एक गोष्ट. भारी आनंदाच्या मठातील घंटा वाजू लागली. मठात मागच्या भागातील कोपऱ्यातल्या खोलीत धर्मा झोपला होता. खालचं दार आतून बंद होतं. बंद दारातून घंटानाद अस्पष्ट ऐकू येऊ लागला. धर्मानं अंथरुणावरील कूस बदलली. कूस बदलताना शेजारी झोपलेल्या रामाचं डोकं पोटाला टोचलं. रामाला अंथरुणावर लोळण्याची सवय होती. त्यामुळे बऱ्याचदा तो सकाळपर्यंत अंथरुणावरून आडवा व्हायचा.
नमस्ते, मी महावाचन चळवळीमध्ये भाग घेतलेला आहे आणि मी यात ही पुस्तक वाचलेली आहे आणि या पुस्तकाचे नाव अर्धेय आणि या पुस्तकातल्या कवयित्रीचे नाव वर्षा चौगुले आणि यांनी खूप छान छान असे कविता लिहिलेल्या आहेत. आणि मी तुम्हाला ह्यातली मुखवटे ही कविता दोन वळी अशी गुणगुणून दाखवते. जीवन सारे नकली मुखवटे, किती खरे आणि किती खोटे. जीवन सारे नकली मुखवटे, किती खरे आणि किती खोटे. मुखातून हसते तुषारे, मुखातून हसते तुषारे, अंतर्मन रडे एकटे, अंतर्मन रडे एकटे. जीवन सारे नकली मुखवटे, जीवन सारे नकली मुखवटे. रडूनी हसतो कुणी, हसूनी रडतो कुणी. रडूनी हसतो कुणी, हसूनी रडतो कुणी. भावनाच्या लक्तरांना तिगळना कोठे, भावनाच्या लक्तरांना तिगळना कोठे. जीवन सारे नकली मुखवटे, किती खरे आणि किती खोटे. जीवन सारे नकली मुखवटे, किती खरे आणि किती खोटे.
माझ्या शाळेचं नाव आहे Bharat vidyalay Dharashiv आणि माझं नाव आहे वैष्णवी गोविंद भोसले. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. आज मी एक पुस्तक वाचणार आहे, बालसंस्कार शालेय परिपाठ. या पुस्तकाचे लेखक आहेत रमेश बालवाडकर. माझ्या कथेचे नाव आहे मला माझ्या आई वडिलांचा अभिमान वाटतो. लीला सातवीच्या वर्गात शिकत होती. ती हुशार होती. एके दिवशी मित्रांसोबत गप्पा मारताना सगळेजण विचारत होते की तिचे आई वडील काय करतात. एक जण म्हणाला, माझी आई डॉक्टर आहे, माझी आई शिक्षिका आहे व इत्यादी असे सगळे सर्वजण बोलत होते. एका मुलाने तिला प्रश्न विचारला की तुझी आई काय करते? तर ती काहीच बोलली नाही, ती गप्प राहिली. ती घरी जाऊन आईला म्हणाली, आई तू दुसरं का काम करत नाहीस? तर तिच्या आईला हे कळालं की तिला तिची लाज वाटते. तर तिने तिच्या मुलीला विचारलं, का गं तुला माझी लाज वाटते? तर ती म्हणाली, ती काहीच बोलली नाही, ती गप्प राहिली. दुसऱ्या दिवशी शाळेत जाताना तिच्या कानावर काही शब्द पडले की शेजारच्या दुकानात काही दोन माणसं काहीतरी बोलत होते की सुनीता काकू आहेत म्हणून तरी आपली गल्ली एवढी स्वच्छ आहे, एवढी सुंदर आहे, आपल्याला मोकळा श्वास घ्यायला मिळतो. हे ऐकून तिला तिच्या आईचा अभिमान वाटला आणि ती घरी जाऊन आईला घट्ट मिठी मारली. ती दुसऱ्या दिवशी शाळेत गेली. दुसऱ्या दिवशी सरांनी विचारलं की तुझी आई काय करते? तर ती म्हणाली, तिने अभिमानाने म्हणाली की माझी आई सफाई कामगार आहे, सफाई कामगार आहे. तिचं चुकायले. जेव्हा सर्वांकडून तिच्या आईबद्दल एवढे चांगले चांगले शब्द व तिच्यामुळे परिसर स्वच्छ राहतो असं तिला ऐकायला आलं, तेव्हा तिला गर्व वाटू लागला आणि ती तिच्या आईशी तिला चांगलं वाटलं.
दोन प्रकारची वेळटळी होती. सूर्य झरझर पश्चिम क्षितिजाकडे झुकत होता. शनिवारवाड्याच्या दिल्ली दरवाजावरील नगारखान्यावर भगवा झेंडा मोठ्या कलाने फडफडत होता. दोन्ही बाजूंच्या चिरेबंद बुरुजांच्या रखवालीत उभा असलेला खिरेबंद बुलंद दिल्ली दरवाजा सताड उघडा होता. शनिवारवाड्याच्या त्या उत्तराभिमुख प्रवेशद्वारावर छबिन्यांचे शिपाई स्थितीत उभे होते. गंगोबाताच्या शनिवारवाड्याकडे झरझर पावले टाकीत जात होते. किडकिडीत देहयष्टीचे भेदक डोळ्यांनी गंगोबाताच्या
आपल्यासाठी काम. शासनाच्या पाणी पुरवठा स्वच्छता विभागाने सर्वांच्या फायद्याचे कार्यक्रम हाती घेतला आहे. सर्व नागरिकांनी पुरेशा प्रमाणात पिण्याचे पाणी मिळायलाच हवे. शहर ग्रामीण भागातील प्रत्येक विभागाला पाणी मिळायलाच हवं.
पाण्याचे वाटप सर्वत्र सारख्याच प्रमाणात व्हायला हवं. पाणी स्वच्छ असावं आणि वर्षभर नियमित मिळावं. परिणामी नागरिकांचं आरोग्य ठीक राहील. ही गोष्ट साध्य करण्याकरिता लोकांनी पुढाकार घ्यायला हवा. त्यांनी प्रथम प्रत्यक्ष योजनेत सहभाग नोंदवायला पाहिजे. एवढंच नव्हे तर योजनेची मालकी, नंतर 100% देखभाल, दुरुस्तीची जबाबदारी त्यांनी घ्यावी. या योजनेसंबंधित तांत्रिक, आर्थिक तसेच नियोजन.
प्रास्ताविक. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संत हे देवाचे दूत असतात. जेव्हा जेव्हा समस्या बंधारी मानली जाते, मनात धोक्यात येते, अनिष्ट घृणा आणि माणसाला प्रोत्साहन मिळते, अशा वेळी ही कोठी फोडण्यासाठी संत येतात. विचार मांडळी विचाराबरोबर कृती करतात. तो फेरेत उडतात असलेले अमानुषते धुरात आटोक्यात आणतात आणि तिला बांध घालतात. महाराष्ट्राने अनेक उतार पाहिलेले आहेत. अनेक संघर्ष करावे लागतात, परंतु अखेरीस सत्याचा विजय झालेले दिसून येईल. राजकीय संते महाराष्ट्रातील लोकजीवन विस्कळीत करून टाकलेले होते. अंधश्रद्धेने माणसाला
भाव त्याच्या दृष्टीस पडला. सिंहाच्या पुढच्या पायाला खूप वेदना होत होत्या आणि तो पाय सारखा वर खाली करत होता. तो धन्य एकवटून त्याच्याजवळ गेला. सिंह त्याच्याकडे बघत होता, जणू म्हणत होता, माझा पाय दुखतोय. गंगारामाला त्याची खूप दया आली. पुढे होऊन पाय त्याच्या त्याने हातात घेतला तर पायाला सूज आली होती. पायावरून त्याने अगदम होत फिरवला. सिंहाचा पाय दुखत होता, पण त्याने काही केले नाही. मग त्याने सिंहाच्या पायावर हात फिरवत बघितले तर पण त्यात काटा रुतला होता. त्याच्या वेदनेचे कारण सापडण्याचे गंगारामाला आनंद झाला. हळूहळू हात फिरवत फिरवत त्याच्या पायाला काटा त्याने काढला. काटा काढताना सिंहाला वेदना जास्त झाल्याचे त्याला जाणवले, पण सिंहाने त्याला काही केले नाही. काटा निघाल्यावर वेदना थांबल्या. त्यासारखी सिंहाने बीळ पडणे थांबले. सिंहाच्या पायावर हलकेच हात फिरवताना सिंहाने त्याचा हात चाटला. त्यावरून जणू काही त्याचे आभार.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा.
ए, बोल नका रे.
माझा. देवा वरदा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाय, मातीच्या घागरी नदीच्या तटानाया यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, दर्जा महाराष्ट्र माझा. किती नामा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतान.
थांब ग जरा थोडं.
जबाब देती सह्याद्रीचा सिंह.
थांब म्हणून.
मी महावाचन चळवळीमध्ये भाग घेतला आहे आणि मी आज तुम्हाला छान छान गोष्टी या पुस्तकामधला लांबड कोल्हा ही पाठ वाचून दाखवणार आहे. एकदा एका कावळ्याला पोळीचा लहान तुकडा मिळाला. तो एका झाडाच्या उंच फांदीवर जाऊन बसला व पोळी खाऊ लागला. हे एका कोल्ह्याने पाहिले. कोल्ह्याला खूप भूक लागली होती. तो झाडाखाली आला आणि गोड आवाजात कावळ्याला म्हणाला, "मित्रा, तू बरा आहेस ना?" कावळ्याने त्याला काहीच उत्तर दिले नाही. कोल्हा त्याला म्हणाला, "तू जसा सुंदर दिसतोस तसा तुझा आवाजही गोड आहेच. तू तर पक्ष्यांचा राजा शोभशील. मला व तुझे गाणे ऐकायचे आहे." कावळ्याला वाटले की आपण खरोखरच सुंदर गातो हे सिद्ध केले पाहिजे. त्याने गाण्यासाठी आपले तोंड उघडताच त्याच्या चोचीतून पोळीचा तुकडा खाली पडला. कोल्ह्याने लगेच तो पोळीचा तुकडा उचलला व तेथून पळून गेला. तात्पर्य, स्वार्थी माणसांच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नये.
गंगारामने झालेली सर्व हकीकत राजाला सांगितलं तरी राजाला म्हणाला, सिंहाला बघू मला त्याची दया आली असा मी मनाने हळवा असताना एका खून मी कसा रूप करू शकेन?
खाली बस रे तू. ए, खाली बस.
आपण आल्यावर मोठ्या दीपक नाही. त्यामुळे त्यांनी ताब्यात ठेवले, पण तेथे एक चोराचा जंगलाच्या उंचवट्यावरून पडण्याचा प्रयत्न चालू होता. तो त्याच्या अंगावर पडला. तो सिंहाच्या अंगावरून एकूण चोर पळून गेला होता. असे दोन तीन दिवस गेले. त्या चोराने पुन्हा एकदा रात्री चोरी करण्याचा प्रयत्न केला. त्याचा रात्रीचा मोठा दिसला. पुन्हा चोरीची पूर्ण झाली. तिथून त्यांनी इकडे खडकावर काही
.
गंगारामने झालेली सर्व हकीकत राजाला सांगितलं तरी राजाला म्हणाला, सिंहाला बघून मला त्याची दया आली असा मी मनाने हळवा असताना बेफाहासा होऊन मी कसा रूप करू शकेन. गंगारामने झालेली सर्व हकीकत राजाला सांगितलं तरी राजाला म्हणाला, सिंहाला बघून मला त्याची दया आली असा मी मनाने हळवा असताना बेफाहासा होऊन मी कसा रूप करू शकेन. गंगारामने झालेली सर्व हकीकत राजाला सांगितलं तरी राजाला म्हणाला, सिंहाला बघून मला त्याची दया आली असा मी मनाने हळवा असताना बेफाहासा होऊन मी कसा रूप करू शकेन. गंगारामने झालेली सर्व हकीकत राजाला सांगितलं तरी राजाला म्हणाला, सिंहाला बघून मला त्याची दया आली असा मी मनाने हळवा असताना बेफाहासा होऊन मी कसा रूप करू शकेन. गंगारामने झालेली सर्व हकीकत राजाला सांगितलं तरी राजाला म्हणाला, सिंहाला बघून मला त्याची दया असा मी मनाने ठरवला असताना एका हवाचा खून मी कसा करू शकेन?
मोत्याची चोरांच्या भुताची त्याला जाग आली. सोमू थोडा मोत्याजवळ गेला. मोत्याला चुपचारून त्यांनी शांतता केली. मोत्याही शांत झाला. सोमू पुन्हा झोपी लागला. सोमूच्या समज असा झाला की आपण आल्यावर मोत्या चुपचारही नाही. त्यामुळे त्यांनी जागे केले. पण तेथे एक चोराचा जंगलाच्या कुंपणावरून चढण्याचा प्रयत्न चालू असले की तो त्याच्या अंगावर उठला. तो मोत्या वरून एकूण चोर पळून गेला बसला. असे 2-3 दिवस गेले. या चोराने पुन्हा एकदा रात्री सोमू तो मोत्याचा प्रत्येक केला. त्याचा रात्रीचा मोत्या उठला. पुन्हा सोमूची कुरकुर झाली. उठून त्यांनी इकडे तिकडे पाहिले, पण काही हालचाल
होता. सावकाराला त्याला खूप फायदा झाला. हळूहळू तो पैसा वाढत याप्रमाणे सावकारी करू लागला. लवकरच त्याचा धंदा चांगला झाला. एक रात्री तो सावकार म्हणून त्याचा नावलौकिक झाला. सोबतच सगळे सोमू शेठ म्हणून ओळखत होते. त्यांना मोठे वकिलाही लागला. वकिलाच्या राबणीसाठी त्याने एक मुलगा वाढवला होता. त्याने मोत्या मोत्या हे नाव ठेवला होता. नाव मोत्या, पण रंगाचा तो काळा होता. अचानक तर त्याचे डोळे चमकले की चमकाचे नाही तर तो दिसत नाही नसे. राखीसाठी पाडला तरी मोत्याची आणि सोमूची चांगली वृत्ती जमली होती. आपल्या जेवण्या खाण्याआधी सोमू मोत्याला खाऊ प्यायला देत असे. मोत्याला काही लागले तरी सोमू त्याची काळजी घेई असा. मोत्याही खूप चपळ होता. वकिलाच्या जागेवरही तो आपला धंदा करू लागला. एकदा शेजारीच्या गावात एक कामाचा सोमू गेला होता. त्या
त्याची चोराच्या भुताची त्याला जाग आली. तो थोडा मोत्याजवळ गेला. मोत्याला विकत काढून त्यांनी शांत केली. मोत्याही शांत झाला. तोही पुन्हा झोपी लागला. चिमूचा समज सहजच असा झाला की आपण आल्यावर मोत्या विकत का रडली नाही? त्यामुळे त्यांनी जागे केले, पण प्रत्येक चोराचा जंगलाच्या कुंपणावरून पडण्याचा प्रयत्न चालू होते. तो त्याच्या अंगावर उठला. तो सिंहाच्या अंगावरून एकूण चोर पळून गेला होता. असे दोन तीन चोर गेले. त्या चोराने पुन्हा एकदा रात्री तोही तो मोत्याचा प्रकट केला. त्याचा रात्रीचा मोत्याही उठला. पुन्हा चोरांची चुणूक झाली. उठून त्यांनी इकडे तिकडे पाहिले, पण काही हालचाल.